सांगतो की रयत शिक्षण संस्थेची घोडदौड चालू आहे. एक दोन मिनिटं सांगतो की आता काळ बदलला आहे. एक काळ काय होता की शिक्षकी म्हणजे पुस्तकी ज्ञान असणं, घोकंपट्टी करणं, परीक्षेत किती मार्क पडले याच्यावरती त्या मुलाचं करिअर अवलंबून होतं. आता काळ बदलला आहे, आता टेक्नॉलॉजीचा काळ आलेला आहे. पण त्याच्यामध्ये साहेबांच्या दूरदृष्टीमुळं आपण या ठिकाणी ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता सुरू करतोय, कॉम्प्युटर एज्युकेशन सुरू केले, अशा खूप काही स्कीम्स आहेत. आणि प्रत्येक गोष्टीचं साहेबांच्याकडे मॅन्युअल तयार असतं. अकाउंट मॅन्युअल तयार केलं. आता परवा मीटिंग आहे शनिवारी, त्या मीटिंगमध्ये पुढची वाटचाल काय असावी, शैक्षणिक धोरण काय असावं, हायस्कूलमध्ये काय शिकवलं पाहिजे, या सर्वांचा त्यांनी एक आराखडा तयार केलेला आहे. मी म्हणतो मी बोलण्यापेक्षा साहेबच त्या विषयावर बोलतील, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की यांच्या लिडरशिपमध्ये रयत शिक्षण संस्था ही चालू आहेच आहे, पण घोडदौड करत आहे आणि पुढच्या दोन तीन वर्षामध्ये रिझल्ट यायला लागतील. आणि मला खात्री आहे की रयतमधनं बाहेर पडणारा विद्यार्थी हा सक्षम असणार, तो जगामध्ये राहण्याच्या लायकीचं शंभर टक्के होणार आणि बेकार तर राहणार नाही, कारण त्याला शिक्षणाबरोबर ही आता वेगळ्या पद्धतीनं टेक्नॉलॉजी ज्ञान देणार आहोत. आणि हे सगळं श्रेय जातं आमचे दळवी साहेब, आमचे म्हणजे चेअर हे आदरणीय पवार साहेब जे अध्यक्ष आहेत, आमचे सचिव आहेत, मॅनेजिंग सदस्य आहेत, यामध्ये बापू आहेत, सर्वांच्या सहभागानं सर्वांना सांभाळून घेऊन रयत शिक्षण एक मोठ्या अशा एका म्हणजे अशी मोठी झेप घातली. आणि मला असं वाटतं की मी बोलण्याच्या साहेब.